वसई virar शहरातील नाले हे प्लास्टिकच्या ढिगाऱ्यानं खर्च झालेत. त्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांचं जनजीवन विस्कळीत होत आहे. virar पूर्वेच्या 90 फीट रोडवरील नाल्यामध्ये प्लास्टिकचा मोठा खच पाहायला मिळतोय. पावसाळ्याआधी महानगरपालिकेनं नालेसफाईचा दावा केलेला होता, मात्र प्रत्यक्ष नालेसफाई होत नसल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. विरारमधून नालेसफाईचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
वसई विरारमध्ये काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसानं सकाळी जरी विश्रांती घेतली असली तरी अनेक सखल भागात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. शहरामध्ये पाणी साचल्यामुळे वाहतूक व्यवस्थेवरती परिणाम होतो. मात्र हे पाणी नेमकं कशासाठी साचतं हे तुम्हाला दाखवतो. माझ्या मागे हा नाला पाहतोय, हा virar पूर्व मनवेलपाडा परिसरातला नाला आहे, मुख्य नाला आहे. खरं तर या नाल्यात आपण पाहतोय प्लास्टिकचा मोठा खच पाहायला मिळतोय. महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते हा संपूर्ण कचरा हटवायचा प्रयत्न करतायत. मात्र या नाल्यात पाईप्स असल्यामुळे संपूर्ण हे प्लास्टिकमुळे नाला ब्लॉक झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण रस्त्यावरती किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये या नाल्यातलं पाणी शिरलेलं आहे. काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ते तुमचं नाव काय दादा आणि काय सांगाल, काय परिस्थिती असते इथे?
मी बिपिन दत्ताराम परब, मी इथला रहिवासी आहे. इथे एक वर्षानुवर्ष असाच कचरा पडलेला असतो. फक्त साफसफाई कामगार येतात, वरच्यावर उचलून निघून जातात. जसा कचऱ्याचा ढिगारा तसाच ठेवला जातो तिथे. त्याच्यानंतर काही कारवाई केली जात नाही. आता 2 दिवस जो पाऊस पडलेला आहे तो असा कचरा जमा झालेला आहे, त्यामुळे नाहक सगळ्यांना त्रास झालेला आहे. गाड्यांचे नुकसान झाले, सगळे झालेलं आहे. पण याच्यावर ठेकेदार किंवा कोणी अधिकारी याच्यावर कोणी लक्ष देत नाही आहेत. याच्यानंतर आता हे कामगार काम करतायत, फक्त ते साफ करून जाणार, परत पाऊस आला की परत तो जमा होणार आहे आणि हा असाच कारभार चालू राहतोय. पण याच्यावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा.
नक्कीच इथे जर आपण पाहिलं तर हे जे कामगार आहेत ते मॅन्युअली काम करतायत. हा जर नाला साफ करायला अशाच पद्धतीने सुरू ठेवलं तर किती दिवस लागतील याचा तुम्ही विचार करू शकता. खरं तर महापालिका पावसाळ्याच्या आधी कोट्यवधी रुपये खर्चून नालेसफाई करत असते, मात्र इथली प्रत्यक्षात परिस्थिती बघितली तर काही वेगळंच आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन महेश सोबत मी प्रथमेश तावडे, झी मीडिया, virar.
Zee 24 Taas.